साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. तक्रार निवारण दिनानिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 25 जानेवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरामधील व्यापारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते. मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रम अंमलबजावणी अंतर्गत नागरिकांच्या तक्रार निवारण दिनाचं आयोजन राहुरी पोलीस ठाणे यांच्या स्तरावरती आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगानं शनिवारी 25 जानेवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलेल्या आवाहनानुसार राहुरी शहरामधील सराफ व्यापारी, कापड व्यापारी तसेच इतर व्यापारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. यावेळी काही व्यापाऱ्यांनी शहरामधील बेशिस्त असलेली वाहतूक आणि अतिक्रमण याबाबत तक्रारी केल्या आहेत. त्यांचं निरसन करताना बसवराज शिवपूजे म्हणालेत की आम्ही नुकतीच प्रत्येक तालुक्यातील अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतली आहे. श्रीरामपूर शहरामधील अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. फेब्रुवारी महिन्यामधील पहिल्या आठवड्यामध्ये राहुरी शहरामधील अतिक्रमण काढणार आहोत. त्यासाठी व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन शिवपूजे यांनी केलंय. काही तक्रारींचं जागेवरच निरसन करण्यात आलं तर उर्वरित तक्रारींचा योग्य तो पाठपुरावा करून त्या लवकरच मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलं आहे. प्रत्येक दुकानदारानं आपल्या दुकानासमोर CCTV कॅमेरे बसवावेत. तपास दरम्यान CCTV कॅमेऱ्यांची खूप मोठी मदत होत असते. त्यासाठी कोणत्याही व्यापाऱ्याला पोलिसांकडनं काहीही त्रास होणार नाही. नागरिक आणि व्यापाऱ्यांनी चोरांपासून कायमच सतर्क राहावं अशा आवश्यक सूचना संजय ठेंगे यांनी केल्यात. यावेळी पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील तसेच महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोखे, हवालदार अशोक शिंदे तसेच सराफ व्यापारी राजेंद्र भन्साळी, सचिन डहाळे, संजीव उदावंत, बंडूशेठ उदावंत, विश्वास कुलकर्णी, प्रवीण दरक, मनोज चुत्तर, प्रकाश दहिवाळकर, दीपक नागरे, विश्वास बुराडे, पांडुभाऊ उदावंत, महेश उदावंत, विक्रम डहाळे, महेश शहाणे, विजय घोडेगावकर आदींसह व्यापारी आणि दुकानदार इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मिळाला. त्यात आता दोन गोष्टी मी पण सांगतोय की आता आपण पुढच्या आठवड्यात म्हणजे आम्ही एक एक तालुका घेतलेला आहे पूर्ण हे श्रीरामपूरचं आपण अतिक्रमण काढतो. तसंच आता CO साहेबांशी बोलून आता आपण 7 दिवसाचा नोटीस पिरियड असतो, तर आपल्याकडं 1-2 दिवसात त्या आखणीकडून नोटीस द्यायला चालू होईल आणि नोटीस दिल्यानंतर ते अतिक्रमण काढण्याची मोहीम 7 दिवसानंतर आपल्याकडं म्हणजे श्रीरामपूरची संपल्यानंतर, कारण फोर्स जास्त लागेल, त्यामुळे श्रीरामपूरचं संपल्यानंतर आपल्याकडचे म्हणजे पुढच्या महिन्यात फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ती मोहीम आपल्याकडं सुद्धा चालू होणारच आहे. म्हणजे त्यात आपल्यातले पण काही अतिक्रमण जातील, मी हे 100% सांगतो की आपल्यातल्या पण काही जणांना त्याचा त्रास होईल, परंतु ते आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, ते सगळ्यांसाठी योग्य राहील आणि ते सगळ्यांसाठी, कारण आपली जर नवी पेठ असू दे किंवा पूर्ण बाजारपेठ जर आपली बघितली तर बऱ्याच वेळेस आपली टू व्हीलर सुद्धा किंवा माणूस चालू शकत नाही अशी पण परिस्थिती असते. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. तर एकदा श्रीरामपूरचं संपलं की त्यानंतर पुढच्या मोस्ट प्रॉबेबली फेब्रुवारीच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये आपल्याकडचं अतिक्रमणाला आपण सुरू करणार आहोत. ही पहिली गोष्ट. आणि त्यानंतर त्याच्या आधी आपल्याला ह्या ट्रॅफिकची जी समस्या आहे की आखणी करून घेणं, जेव्हा ही आखणी चालू होईल, शिवसाहेबांशी मी बोलतो, तर ही जी आखणी चालू होईल, आखणी केल्यानंतर जी रेष मारल्या जाते, ज्या पट्ट्या मारल्या जातील, त्या पट्ट्यांनुसार आम्हाला कारवाई करणं सोपं पडेल की ज्या व्हेकल्स पार्क केल्या जातात. आता आपल्याकडं कोणी मुद्दा उपस्थित केला नाही, परंतु पार्किंगची खूप मोठी समस्या आहे, कारण पार्किंगचं आपल्याकडं ग्राउंडच नाही, तर ते गाड्या कुठं लावणार आहे? म्हणजे ॲक्च्युली जेव्हा हे जुनं एक गाव असल्या टाईप आपली बाजारपेठ आहे आणि जेव्हा एखादं दुकान किंवा एखादं हॉटेल किंवा एखादं ही गोष्ट होते तेव्हा पहिली गोष्ट विचारात घेतली जाते की यांची पार्किंग कुठं आहे, तुम्ही आलेल्या लोकांना पार्किंग कुठं करणार. परंतु आपल्या इथं असं नाही आहे की बाजारपेठ झाली आहे, रस्ता आहे आणि त्याच्यावरच आता पार्क आलेला माणूस कुठं लावणार गाडी. म्हणजे हा प्रश्न त्या व्यापाऱ्याला जेवढा आहे तेवढाच तो ग्राहकाला सुद्धा आहे. तर परंतु जरी आपण हा प्रश्न धरला तरी आखणी जर केली तर बऱ्यापैकी आपल्याला रस्ता मिळतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.